नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी. प्रधानमंत्री पिक विमा योजनेअंतर्गत दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामासाठी पिक विमा रक्कम वाटपाची तारीख निश्चित झाली आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये शंभर टक्के विमा रक्कम ही थेट जमा होणार आहे. ही योजना शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळवून देते, ज्यामुळे त्यांना आर्थिक दिलासा मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ही रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये देखील लवकरच प्रक्रिया सुरू होईल. तर मित्रांनो, आता यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे तेही जाणून घेऊया. यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे अहमदनगर, अकोला, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, पुणे, रायगड, सांगली, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर शेतकरी मित्रांनो, आता ही जी सोळा जिल्हे आहेत तर या सोळा जिल्ह्यांमध्ये संपूर्ण सोळा जिल्ह्यांमध्ये पिक विमा खरीप पिक विमा दोन हजार चोवीस वाटपाची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा देखील झालेली आहे, परंतु काही जिल्ह्यांमध्ये ही अद्यापही बाकी आहे. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना आपला पीक विमा रक्कम ही आपल्या खात्यामध्ये जमा झाली की नाही हे पाहण्यासाठी त्यांना काय करावे लागेल, तर त्यांना आपल्या मोबाईल ॲपमध्ये क्रोम ब्राउझरमध्ये प्रधानमंत्री पिक विमा योजना असे सर्च करून अधिकृत पोर्टलवर जावे लागेल. येथे महाराष्ट्र राज्य आणि नंतर आपला जिल्हा निवडावा लागतो. त्यानंतर हंगामाची माहिती निवडून टोटल क्लेम्स, शेतकऱ्यांना किती रक्कम मिळाली आहे आणि किती शिल्लक आहे हे त्या ठिकाणी तुम्हाला पाहावा पाहायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, ही होती खरीप हंगाम दोन हजार चोवीस बद्दलची सोळा जिल्ह्यांची महत्त्वपूर्ण अशी अपडेट.